इथरेलची फवारणी करत असताना आपल्याला इथरेलचे प्रमाण हे नैसर्गिक पानगळीनुसार आपल्याला घ्यायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेची नैसर्गिक पानगळ ही 20% झालेली असेल तर आपल्याला 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी इथरेल घेऊन त्यामध्ये 05234 हे 5 ग्रॅमने टाकायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेची 40% नैसर्गिक पानगळ झालेली असेल तर आपल्याला 1 मिली इथरेल घेऊन त्यामध्ये 05234 हे 5 ग्रॅम टाकायचे आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागेची नैसर्गिक पानगळ ही 60% झालेली असेल तर आपल्याला अर्धा मिली इथरेल घेऊन त्यामध्ये 5 ग्रॅमने 05234 टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला नैसर्गिक पानगळीनुसार इथरेलचे प्रमाण घेऊन त्वरित आपल्याला इथरेलची फवारणी करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी वातावरणामध्ये बदल झालेला आहे, पाऊस आलेला असेल किंवा पाऊस येणार असेल तर अशा शेतकऱ्यांनी त्वरित ही उपाययोजना करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे, जेणेकरून येणाऱ्या आंबे बहारामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करता येईल आणि चांगल्या प्रकारे मादीकळी आपल्या डाळिंब बागेमध्ये निघणार आहे.